सुन झू नावाचा चिनी युद्धशास्त्रज्ञ आहे, त्यानं खूप छान विश्लेषण आर्ट ऑफ वॉर नावाचा पाचशे अकरा बिफोर क्राईस्ट त्यांनी ग्रंथ लिहिला. माहिती नसेल तर you will suffer a defeat in every other battle. जर स्वतःबद्दल पण माहिती नसेल आणि शत्रूबद्दल माहिती नसेल तर आपल्याला मार खायला लागणार हे निश्चित आहे. त्यामुळे हे विश्लेषण आपल्यातल्या पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, डिस्ट्रक्टिव्ह सगळ्या गोष्टींचं विश्लेषण व्यवस्थित करून आपल्याला मार्गक्रमण करायचं आहे. And this time is very very important. More you sweat during peace, less you do bleed during war. हे युद्धशास्त्रातलं दुसरं महत्त्वाचं तत्व आहे की शांततेच्या काळात जास्त घाम गाळला तर युद्धाच्या काळामध्ये कमी रक्त सांडावं लागतं. त्यामुळे तुमच्या हा कॉलेजचा काळ आहे तो रचनात्मक काळ आहे. तुम्हाला कुणीही अडवलेलं नाही अभ्यास करायला आणि अभ्यास करून कुणाच्या अंगाला भोकं पडलेत किंवा कोण मेलाय असं मी काय ऐकलेलं नाही आहे. त्यामुळे आई वडील आपले खूप खस्ता खाऊन आपल्याला इकडं अभ्यासासाठी पाठवतात. कारण माझ्या वडिलांनी अर्धा एकर शेती विकलेली होती, मला सांगितलं पण नाही. कधीही त्यांनी मला एक पोस्टकार्ड लिहायचे, पोस्टकार्डवर त्यांची सही मोडीतली सही आहे. जुने पैलवान होते ते, चौथी शिकलेले, आईचं शिक्षण तर झालेलं नाही आहे, पण लिहिता वाचता तिनं नंतर शिकली थोडंफार वाचायला. पण वडील मी दिल्लीला ज्यावेळेला यू पी एस सीची तयारी करायला इंटरव्ह्यूच्या वेळेला होतो, मुंबईमध्ये असायचो, त्यावेळेला पोस्टकार्ड लिहायचे. त्यांनी कधी टेन्शन देणाऱ्या गोष्टी लिहिल्या नाहीत, पण व्यवस्थित चाललंय आमचं, आमची काही काळजी करू नको, तुला पैसे किती पाहिजेत, कसे पाठवून देऊ, जेवायला व्यवस्थित मिळतं का, वगैरे वगैरे विचारपूस करून शेवटी मात्र न चुकता एक ओळ ते लिहायचे. मला गावाकडे प्रेमानं भावड्या म्हणतात. भावड्या, माझे डोळे मिटायच्या आधी तुला लाल दिव्याच्या गाडीतनं आलेलं मला पाहायचं आहे. मग आग लागायची, कुठं कशी लागायची माहीत नाही, किडा पेटायचा. आपल्या त्या निरक्षर असो, अडाणी असो, पैलवान असो, पण माझ्या त्या बापाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी अभ्यास करणार. आणि मग तिथं कॉम्प्रोमाइज नाही. त्यामुळे प्लॅन केला तो. मग आनंद, मी, सुगंध एकत्र बसून आम्ही कॉलेजला असताना प्लॅन केला. तर तिघंजणं एका खेड्यातली अठराशे लोकवस्तीच्या गावातली तीन पोरं प्लॅन करू शकतात. तर तुम्हाला तिथं इथं इतकं चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, पुस्तक आहे, मार्गदर्शक आहेत, सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. एवढ्या सगळ्या गोष्टी असताना घोड्याला फक्त पाण्यापर्यंत आपण घेऊन जाऊ शकतो, त्याला पाणी प्यायचं की नाही हे आपण ठरवायचं आहे. त्यामुळे आपण मिळून येणार नाही आहेत, पण तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये जायचं आहे त्याच्यात कशा पद्धतीनं गोल्स आहेत, त्याला कशा पद्धतीनं तयारी करावी लागेल. पुस्तकं मिळणं प्रॉब्लेम होता, कशी मिळवणार पुस्तकं? तर मी मोठ्या म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात मी युद्ध पातळीवर त्यावेळेला.
व्यायामशाळा करूयात, कुणी म्हटलं ॲम्ब्युलन्स गावात आणूया, त्याच्यासाठी अजून पैसे जमा करू. पण आम्ही प्रस्ताव दिला की हे पुस्तकासाठी पैसे आम्हाला द्या, आम्हाला काही कथा, कादंबऱ्या, नाटकं, कविता असली पुस्तकं नको आहेत. आम्हाला M P S C, U P S C, bank recruitment, railway recruitment, army recruitment याच्यासाठी लागणारी स्पर्धा परीक्षेची पुस्तकं पाहिजे, ते वाघिणीचं दूध आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला रिझल्ट दाखवू. गाववाल्यांनी नाही होय करत पुस्तक आणायला परवानगी दिली. चव्वेचाळीस हजार रुपये आम्हाला पुस्तकासाठी मिळाले. मी कुठलेही म्हणजे सी एस आर एक माझ्याकडे असायचं नेहमी, जे नेहमी जाताना कुठेही वाचायचो. मी अगदी ॲन्युअल ट्रेनिंग कॅम्पला रुकडीला गेलेलो होतो, कोल्हापूरच्या जवळ, five Maharashtra battalion, N C C C certificate मी केलेलं आहे. शेवटच्या वर्षी ज्यावेळेला कॅम्प होता त्यावेळेला सी एस आर घेऊन गेलेलो होतो आणि तिथं मग वक्तृत्व स्पर्धा जाहीर झाल्या, इलोक्युशन कॉम्पिटिशन. मग त्यात मी पार्टिसिपेशन केलं. इंग्लिश आणि हिंदीच, एन सी सी असल्यामुळे दोनच ऑप्शन होते. हिंदी काय जमायचं नाही, इंग्लिश पाठांतर खूप चांगलं होतं पण अर्थ काय कळायचे नाही. एक सी एस आरचा ठो मॅगझिन होतं माझ्याकडे आणि त्यात नॅशनल इंटिग्रेशनचा निबंध होता. इकडेही विषय नॅशनल इंटिग्रेशन, पण तो निबंध देशात पहिला आलेल्या मुलाचा होता आणि तो निबंध मी काहीही कळत नसताना जसाच्या तसा पाठ केला आणि मी पहिला नंबर काढला.
मला म्हणजे अजूनही मला तो निबंध आठवतोय नॅशनल इंटिग्रेशनवरती जो होता, strength of the nation lies not in its loud claims and mouth directive principles of the state policy, but in the spirit of service and that of the complete dedication of one's both body and soul to the cause of unity and integrity of the nation. आता महत्त्वाचं सांगतो, मी डेप्युटी कलेक्टर उपजिल्हाधिकारी म्हणून जे सिलेक्शन झालं त्यावेळेला मला फक्त इंग्रजीमध्ये शंभरपैकी ब्याण्णव मार्क मिळाले होते म्हणून झालेलं होतं. हे ब्याण्णव मी मराठी माध्यमाचा, माझं ॲव्हरेज इंग्लिश होतं, पण माझं ग्रामर आणि रायटिंगमधलं इंग्लिश बोलताना मी यू पी एस सीची मुलाखतसुद्धा मी मराठीतून दिलेली आहे. पण तिथं मी काय केलं, मी पेपर पेपर फोडला नव्हता. ब्याण्णव मार्क मला कसे पडले, कारण त्यावेळेला चाळीस मार्काला एसे असतो. आता मी कुठला निबंध पाठ केला होता, नॅशनल इंटिग्रेशनचा, आणि इथं मला निबंध कुठला आलेला होता, if I were a prime minister, मी पंतप्रधान झालो तर. आता मी कसे बदल केले त्यातले, म्हणजे मी मगाशी आता भाषणात सांगितलं नॅशनल इंटिग्रेशनमध्ये कसं होतं, the strength of the nation lies not in its loud claims and mouth watering directive principles of the state policy. इकडं कसं गेलं, the strength of the nation lies not in prime minister's loud claims and his mouth watering. पुढं असं होतं, however with every salute and cheers to our grand and mighty past, we cannot but admit that our present is afflicting, sometimes it is horrifying, sometimes frustrating. इकडं कसं गेलं, some however with every salute and cheers to our grand and mighty past of Jawaharlal Nehru, Indira Gandhi, our present, त्यावेळेला इंदर कुमार गुजराल आणि ते चंद्रशेखर सरकार पडणं वगैरे सुरू होतं, ते सगळं it is afflicting, sometimes horrifying. असे व्यवस्थितपणे फिलिंग the blanks केले आणि व्यवस्थितपणे पेपर तो लिहिला आणि ब्याण्णव मार्क मिळाले आणि मी डेप्युटी कलेक्टर होऊ शकलो. हा प्रयोग माझ्या मित्रानं केला आणि त्याला सदतीस मार्क फक्त पळा पडले. त्यामुळं हा प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल अप्रोच असतो, प्रत्येकाच्या अभ्यासाची शैली ही वेगळी असते. माझी दुसरं कारण मी डेप्युटी कलेक्टर होण्याचं, माझा समाजशास्त्र विषय मी घेतलेला होता. कधी घेतला, ज्यावेळेला एम पी एस सी प्रिलिम्सचा रिझल्ट लागला आणि मी पास झालो आहे आणि दीड महिन्यांनी एम पी एस सीची मुख्य परीक्षा आहे हे माहीत झाल्यानंतर मी समाजशास्त्र विषय घेतला, कारण मराठी लिटरेचर माझा दुसरा optional subject U P S सीच्या अभ्यासासाठी, म्हणजे I S I P एसच्या तयारीसाठी मराठी साहित्य होता. पण एम पी एस सीमध्ये चांगला स्कोअर होत नाही आहे, त्यामुळे मला माझ्या माझ्या मित्रांनी सांगितलं की तो विषय घेऊ नको. मग मी समाजशास्त्र विषय घेतला. समाजशास्त्राचं सोशॉलॉजीचं स्पेलिंग सोडून मला काहीही माहीत नव्हतं. मी बाजारात गेलो, सगळ्यात छोटं पुस्तक असेल ते निवडलं आणि ते एकशे पंच्याहत्तर पानाचं पुस्तक घेऊन आलो. आणि माझा एक मित्र संजय देशमुख, जो एम फिल इन सोशॉलॉजी झालेला होता, त्याला म्हटलं मला जरा मार्गदर्शन कर रे, माझं सात दिवस मी देऊ शकतो या विषयाला, मला समाजशास्त्र विषयात चांगले मार्क्स पाडायचे आहेत. तोही मेन्सला होता. तो तीन ठोकळे त्यानं मोठे मोठे काढले आणि जवळजवळ साडेतीनशे चारशे डेफिनेशन्स इंग्लिशमध्ये त्याला पाठ होतं. आणि असं टेन्शन दिलं की म्हटलं आता आपण गळ्यात दगड बांधलेला आहे आणि उडी मारलेली आहे आणि के बुडणार. मात्र ते सात दिवस त्या पुस्तकाबरोबर मी अभ्यास केला, म्हणजे रोमॅन्स केला, लिटरली कॉन्सेप्ट समजून घेतले. ते पुस्तक आहे थ्री इडियट्समध्ये तो पाठवतो तसं नव्हतं. आणि तुम्हाला विषय विश्वास बसणार नाही, माझं मार्कशीट तुम्हाला मी दाखवेल. ज्यावेळेला रिझल्ट लागला, जो M Phil M A M Phil in sociology होता संजय देशमुख, त्या माझ्या मित्राला दोनशेपैकी ऐंशी मार्क पडले, म्हणजे चाळीस टक्के मार्क मिळाले. त्या ठिकाणी आठ दिवस रोमॅन्स करून, आठ दिवसच अभ्यास करून मला दोनशेपैकी एकशे साठ म्हणजे ऐंशी टक्के मार्क मिळाले.